अहमदनगर शहरातील जुना बाजार या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त जय हिंद तरुण मंडळाच्या वतीनं अंथरूण पाहून पाय पसरावे या विषयावर जिवंत देखाव्याचं सादरीकरण करण्यात आलंय. अहमदनगर शहरातील जुना बाजार येथे श्री गणेशोत्सवानिमित्त जय हिंद तरुण मंडळाच्या वतीनं अंथरूण पाहून पाय पसरा या जिवंत देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक विपुल शेटिया, माजी सभापती अविनाश घुले, प्रशांत मुत्था, राहुल जामगावकर आदींसह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. जय हिंद तरुण मंडळ दरवर्षी जिवंत देखावा सादर करीत असून नागरिकांमध्ये प्रबोधन करण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. यावर्षी अंथरूण पाहून पाय पसरा या विषयावर जिवंत देखावा सादर करीत असताना समाजातील सत्य परिस्थिती मांडण्याचं काम केलं असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. मंडळाचे अध्यक्ष विपुल शेटिया यावेळी बोलताना म्हणाले, समाजात जीवन जगत असताना लोकांना दाखवण्यासाठी काही करू नका. आपल्या कुटुंबातील आरोग्य, शिक्षण याकडे लक्ष द्या. कर्ज घेण्याआधी ते फेडायचं कसं याचं नियोजन करा. अंगापेक्षा बोंगा मोठा करू नका. पैसा वाचवणं म्हणजे पैसा कमावणं होय. सगळं सोंग करता येतं, पण पैशाचं सोंग करता येत नाही. आपली परिस्थिती नसताना जाहिरातीच्या भूलथापांना बळी पडून फायनान्स कंपन्यांकडून मोबाईल, गाडी, होम लोनसाठी कर्ज घेतल्यानंतर ते वेळेवर फेडू शकलो नाही तर आपल्यावर आत्महत्येची वेळ येते. यासाठीच अंथरूण पाहून पाय पसरा या विषयावर आधारित जिवंत देखाव्याचं मंडळाकडून सादरीकरण करण्यात आलंय. त्या माध्यमातून युवकांमध्ये जनजागृती होईल असं ते म्हणाले. प्रतिनिधी Jayid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.